Beed citizen live update.
Wadwani शहरातील स्वर्गीय वसंतराव नाईक चौक या ठिकाणी दोन गटात वाद झाला होता. या प्रकरणी परस्परांविरोधी तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या चौक सुशोभीकरणास विरोध करणाऱ्यांचा निषेध करत बंजारा समाज बांधवांनी आज वडवणी बंदची हाक दिली होती. सकाळपासूनच वडवणीची बाजारपेठ कडकडीत बंद होती. बंजारा समाज बांधवांच्या वतीने रॅली काढून निषेध नोंदवण्यात आला असून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. वडवणी येथील स्वर्गीय वसंतराव नाईक चौक या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी चौक सुशोभीकरणाच्या कामात अडथळा निर्माण करून हॉस्पिटलचा बोर्ड काढल्याच्या कारणावरनं दोन गटात वाद झाला होता. या प्रकरणात दोनही गटाने परस्परांविरोधी तक्रार दिल्याने उपनगराध्यक्षासह नगरसेवक, माजी नगरसेवक यांच्यासह 18 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र चौक सुशोभीकरणास विरोध करणाऱ्यांच्या निषेधार्थ आणि वाद घालून तरुणांना जखमी करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी बंजारा बांधवांच्या वतीने आज वडवणीत कडकडीत बंद पाळण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.